एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
नववर्षाच्या स्वागतासाठी शेगावात भाविकांची गर्दी. नववर्षाचा प्रारंभ श्रींच्या दर्शनाने, रात्रभर सुरू होते गजानन महाराज मंदिर. शेगाव येथील संत नगरी गजानन महाराजांच्या मंदिर परिसरात 31 डिसेंबरचा उत्साह पाहायला मिळाला. राज्यभरातील इतर देवस्थानांप्रमाणे संत गजानन महाराज यांचे शेगाव येथील मंदिर देखील काल 31 डिसेंबरला 24 तास दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले होते. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी शेगावात दाखल झालेल्या भाविकांसाठी मंदिर प्रशासनाकडूनही सोय उपलब्ध करून देण्यात आली होती. येथे येणाऱ्या भाविकांना कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये याची विशेष अशी खबरदारी मंदिर प्रशासनाकडून घेतली जात आहे. गजानन महाराजांच्या साक्षीने मावळत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाचे संकल्प करण्यासाठी दरवर्षी 31 डिसेंबरला लाखावर भाविक शेगावात दाखल झाले होते. भाविकांची वाढती गर्दी पाहता त्यांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी गजानन महाराज संस्थानने विविध उपाययोजना केल्या होत्या.
कालच आणले ना डबे. वा वा, काल डबे आणले ना मी.
दादा 50 रुपयाला आहे हो दादा, कमी काहीच नाही होत.